तुमचं लव्ह मॅरेज झालं की अरेंज मॅरेज झालंय?
मला विश्वास नाही येणार, आमच्या लग्नाला जवळपास
हॅलो फ्रेंड्स, नमस्कार. मी निकिता आपल्या सगळ्यांचं खूप मनापासून स्वागत करते आणखीन एक आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी काही कमेंटचे रिप्लाय देणार आहे, ज्याच्यामध्ये काही कमेंट चांगल्या पण असतात आणि काही कमेंट वाईट पण असतात. सोबतच काही कमेंट मला हेल्पफुल पण आलेले आहेत आणि काही कमेंट्स तर अशा असतात की म्हणजे ते वाचून मला कधी हसू पण येते आणि कधी कधी का थोडंसं वाईट पण वाटतंय.
वाईट.
सो पण त्या कमेंटचे मी आज रिप्लाय देणार आहे. काही मी घेतलेले आहेत मेन मेन कमेंट. पण त्याच्या अगोदर तुमचे आणखीन काही प्रश्न असतील तर त्यासाठी ना मी एक वेगळी आयडिया हे केलेली आहे. जसं की तुमचे काही प्रश्न असतील तर एक सेल्फी व्हिडिओ तुम्ही स्वतःचा बनवू शकता, त्याच्यामध्ये तुमचे काही प्रश्न असतील तर ते विचारायचे आणि तो व्हिडिओ जो आहे तो माझ्या इंस्टाग्राम I डीवरती किंवा मग इथे व्हॉट्सअप नंबर दिलेला आहे त्याच्यावरती तुम्ही सेंड करू शकता. आणि तो जो तुम्ही क्वेश्चनचा पाठवलेला व्हिडिओ आहे तो माझ्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये मी दाखवेल आणि त्याचं उत्तर तुम्हाला देईल. मग तुम्हाला ते व्हिडिओ कसा पाठवायचा सांगितलंच मी, माझ्या इंस्टाग्राम I डीवरती किंवा मग व्हॉट्सअप नंबर दिला त्याच्यावरती तुम्ही पाठवू शकता. चला तर आता वळूया आपल्या मेन व्हिडिओकडे. तर सगळ्यात जास्त मला कमेंट जी येते ती म्हणजे की तुम्ही ज्या घरात राहता ते तुमचं स्वतःचं घर आहे की रेंटने? तर हे जे घर आहे हे आमचं स्वतःचंच आहे, आम्ही रेंटने राहत नाही. पण पण हे जे घर आहे ते आम्ही आता विकलेलं आहे आणि लवकरच आम्ही आता इथून शिफ्ट होणार आहे. त्याच्यानंतर मग हे घर आमचं काही राहणार नाही.
एका कमेंटचं उत्तर द्यायला दहा टेक घ्यायला लावलेस तू. अवघड आहे तुझं कॅमेरामॅन बनणं.
कॅमेरासमोर येऊन बोलून बघा ना, मग कळतंय म्हणायला काय लागलंय.
नको, मला यूट्यूबर बनायचं नाही.
चला आता पुढचा व्हिडिओ करा. तर मी मागे एक छोटा व्हिडिओ अपलोड केला होता, त्याच्यामध्ये एक दोनच सेकंदाचा टेक होता चहा गाळताना. तर त्याच्यामध्ये प्लास्टिकची चाळणी होती. तर एका ताईने कमेंट केली होती की प्लास्टिकची चाळणी यूज करू नका, स्टीलची यूज करा. तर म्हणजे किती छोट्या छोट्या गोष्टी तुम्ही नोटीस करता आणि मला इतकं छान सजेशन देता. आणि तुमच्या ह्या आलेल्या चांगल्या कमेंट्स मी फक्त वाचून सोडून देत नाही, तर फॉलो सुद्धा करते. चला तुम्हाला दाखवते. हे बघा, तर मी प्लास्टिकच्या चाळण्या टाकून दिल्या आणि ह्या चाळण्या घेतल्यात आता. तर पुढची कमेंट, ताई साडीत तुम्हाला छान दिसते. तसं तर साडी सगळ्याच लेडीजला छान दिसते आणि तुम्ही दिलेल्या छान कॉम्प्लिमेंटबद्दल thank you. मला सुद्धा साडी खरंच आवडते घालायला, पण ड्रेसमध्ये कसं काम करायला थोडंसं कम्फर्टेबल वाटतं, सो त्याच्यामुळे मी ड्रेस घालत असते. चला तर आता पुढची कमेंट घेऊ.
बस झाल्या, थांब तुझ्या कमेंट्स. आता मला भूक लागली, थोडं जेवण करू दे आणि त्याच्या बाद करू.
कधीतरी एखादा व्हिडिओ करता ना पूर्ण,
मी कधी नाही म्हणायलो, एकदा जेवण करू दे आणि त्याच्या बाद करू ना कंटिन्यू.
जेवण तर करा. चला तर जेवण आत्ताच झालंय, आता परत व्हिडिओला सुरुवात करू. तर पुढची कमेंट आहे की ताई तुम्ही खाली बसून स्वयंपाक का करता? तर तसं तर मी उभं टाकून भाजी वगैरे सगळं करते, पण पोळ्या एखाद्या वेळेस खाली बसून करते. आणि मागच्या व्हिडिओमध्ये एका सांगितलं होतं मी की माझं एच बी लेवल थोडंसं कमी झालं आहे, तो थोडासा मला प्रॉब्लेम जाणवतोय.
सो थोडीशी चक्कर वगैरे आली की मग थोडं खाली बसूनच मला बरं वाटतंय. तुमच्याकडे काही याच्यावर उपाय असेल तर मला कमेंटमध्ये नक्की कळवा. सो याच्यामुळेच मी खाली बसून कधी कधी करत असते स्वयंपाक. तुम्ही चिकन खात नाहीत का? तर नाही, आम्ही चिकन खात नाहीत, आम्ही प्युअर व्हेजिटेरियन आहोत, महानुभाव आहोत आहेत आम्ही. सो त्याच्यामुळे चिकन आमच्यामध्ये कोणीच खात नाही. तर आणखी एक गोष्ट तुम्हाला सांगायची बघा, एक लेडीज आहे, त्यांची बऱ्याच व्हिडिओवरती निगेटिव्ह कमेंट येते बघा. मग तो चांगला व्हिडिओ असो किंवा व्हिडिओ कुठलाही असो, रेसिपीचा असो किंवा मग एखादा व्लॉग असो, त्यांची निगेटिव्ह कमेंट येतेच. जसं की मी आता मागेच एक व्हिडिओ टाकला होता डाळबाटीच्या रेसिपीचा. सो त्याच्यावरती त्यांची कमेंट आली होती की एवढीशी डाळबाटी तुम्हाला एवढ्या सगळ्या लोकांना कशी पुरते? तर आमच्या घरामध्ये मी स्वयंपाक करत असते किंवा पल्लवी, आमच्या दोघीला माहीत असतं की किती स्वयंपाक करायचा आणि किती लागणार आहे, तर हे आम्हाला माहिती असतं. जेवढं लागतं आम्ही तेवढं करतच असतो. पण नाही, ह्या लेडीजला काही ना काहीतरी निगेटिव्ह कमेंट करायचीच असते. तरी पण मी काय एवढं लक्ष देत नाही, सहज तुमच्यासोबत शेअर करावं म्हणलं. आता आपण नेक्स्ट कमेंटकडे वळूया.
हसू नकोस, तू लय वेळ लावायलीस, लवकर लवकर व्हिडिओ कर.
चला, एवढ्या छोट्या मोठ्या चुका तर होणारच झाले.
मग एवढा वेळ झाला का? तीन घंटे झालं, तू या चुकाच व्हायला आता आणि व्हिडिओ झाला एवढूसाच.
तर आता ही कमेंट बघा, काय बोलावं ह्या कमेंटवर मलाच कळत नाही. मी जो क्लॉथ ऑर्गनायझरचा व्हिडिओ बनवला होता त्याच्यावरती ही कमेंट आलेली आहे की हे नवीन फ्रॉड, सगळं तकलादू ऑर्गनायझर घ्यायचे आणि त्याचा व्हिडिओ बनवायचा. आता याच्यामध्ये काय फ्रॉड, मी काय कोणाचे एक हजार लाख रुपये घेऊन कुठे पळून गेले नाही. जी ऑनलाईन वस्तू मी घेतलेली आहे तीच तुमच्यासोबत मी शेअर केली. म्हणजे असं पण नाही की मी तुम्हाला फोर्स केला होता की घ्याच म्हणून, किंवा मग तुम्ही घेतली जरी का ती वस्तू तर तुम्ही रिटर्न पण करू शकता तुम्हाला नाही आवडली तर. तर मी एक क्लिनिंगचा व्हिडिओ शेअर केला होता, त्याच्यावरती मला कमेंट आली होती की आरसा जो आहे तो कोलगेटने खूप छान निघतो म्हणून. तर चला तुम्ही माझ्या मागे बघते जात करून निघते का नाही म्हणून.
कोलगेटने क्लीन व्हायचं तर घाण
पाणी लावले
पूर्ण घाणच झालं की तू आरसा.
कोलगेट न पुसली.
छान निघाला बघा.
कोलगेट न कोण
खरंच आरशावरचे सगळे डाग जे आहेत ते निघाले. खूप छान टिप होती, thank you. तर नेक्स्ट कमेंट आहे ती की मला प्रत्येक वेळेस म्हणजे हमेशाच येते, ती म्हणजे की लेकरं आणि आल्लू तुम्ही सारखंच म्हणता. तर मी ज्या भागामध्ये राहते तिकडे ना लहानपणापासूनच मी ऐकत आलेली आहे की लहान मुलांना लहान लेकरं किंवा तुमचे लेकरं आमचे लेकरं असंच म्हणतात. सो मला पण तीच सवय लागलेली आहे लेकरं लेकरं म्हणायची. आणि आल्लूचं झालं तर आल्लू पण लहानपणापासून मी तेच ऐकत आले. आमच्या भागामध्ये आल्लूच म्हणतात जास्त प्रमाणामध्ये, बटाटा कोणीतरी म्हणत असेल, पण मला पण तीच सवय लागलेली आहे आल्लू म्हणायची. मी खूप प्रयत्न करते नाही म्हणायचं आल्लू, पण ते तोंडात येऊनच जातं. सो त्याच्यामुळेच मग मी आल्लू आणि लेकरं म्हणत असते, आमच्या भागात तेच म्हणतात म्हणून. तर पुढची कमेंट, तुम्ही माहेरी जात नाहीत का सुट्ट्यामध्ये? तर तसं तर मी जास्त करून जातच नाही, म्हणजे जेव्हा नवीन नवीन होते तेव्हा जात होते बऱ्याचदा, पण अशाच जात नाही. जसं की लेकरं आणि माझं माहेर जे आहे खूप जवळ आहे इथून, त्याच्यामुळे गेले तरी मी एका दिवसात लगेच वापस येते. किंवा मग आई पप्पा भाऊ त्यांना कधी भेटा वाटलं ते येतात मला भेटायला, त्याच्यामुळे. आणि जर लेकरांना कधी जा वाटलं तर त्यांना तिथे करमत नाही, जायला जातात ते, पण गेल्याच्या नंतर त्यांना तिथे करमत नाही, कोणी खेळायला वगैरे नसतं त्यांच्यासोबत. सो त्याच्यामुळे मी जास्त करून जात नाही, इथेच ते माझ्या भेटीला येतात किंवा मग मी जात असते एका दिवस. तर काल जो मी व्हिडिओ टाकला होता त्याच्यावरती खूप खूप जास्त विचारले गेलेली कमेंट आहे. बऱ्याच जणांनी विचारली की पल्लवी चाकूरला का नव्हती आली म्हणून, तिला न्यायचं असताना सोबत तर तिने पण एन्जॉय केला असतं. तर खूप म्हणजे आम्ही प्लॅन केला होता तिला पण सोबत न्यायचा, ठर ठरलं होतं आमचं सगळं, पण काही अडचणी आल्यामुळे तो प्लॅन जो आहे आमचा कॅन्सल झाला. आणि नंतर मग ती तिच्या आत्याच्या इथे निघून गेली. पण लेकरं इतके एक्सायटेड झालेले होते ना प्रियान आणि प्रक्षिता, त्यांना जायचंच होतं, ते काय ऐकत नव्हते. सो त्याच्यामुळे त्या दोघांची समज काढण्यासाठी किंवा त्यांना खुश करण्यासाठी मग आम्ही आमचं गेलो. सो हेच ते कारण होतं, तिला नाही न्यायचं असं काही नाही. तर भरपूर कमेंट झाले, आता एक लास्टची कमेंट घेऊया. तुमचं लव्ह मॅरेज झालंय की अरेंज मॅरेज झालंय?
तुला काय वाटतंय, अं, आपल्या लग्नाला किती वर्ष झाले? जर स- अं, आपण गेस करायला सांगितलं तर कोणी गेस करू शकेल का?
नाही, मला वाटत नाही कोणी करेल गेस म्हणून.
नाही, जाऊ दे, आपणच सांगू. अं, तुम्हाला विश्वास नाही येणार, पण आमच्या दोघांच्या आमच्या लग्नाला जवळपास चौदा वर्ष झाले. दोन हजार दहा मध्ये आमचं लग्न झालेलं होतं.
दहा मध्ये
पण त्यामध्ये एक इंटरेस्टिंग गोष्ट आहे, लग्नाच्या आधीपासून आम्ही दोघंही एकमेकांना ओळखतो. म्हणजे आम्ही दोघं एकमेकांसोबत खेळलेलो आहेत लहानपणी.
म्हणजे बऱ्याचदा. हां,
बऱ्या लहानपणी आम्ही एक सोबतच खेळलो. आमचं अरेंज मॅरेज आहे.
सॉरी, बॅटरी अचानक संपली होती तर व्हिडिओ तिथेच थांबला. मी हे सांगत होते की तुम्हाला जर का आमच्या लग्नाची स्टोरी ऐकायची असेल, आमचं लग्न कसं झालं, इतक्या लवकर का झालं, काय झालं, या सगळ्या गोष्टी, तर त्याच्यासाठी मला कमेंटमध्ये नक्की कळवा. मी नेक्स्ट व्हिडिओ तो घेऊन येण्याचा नक्कीच प्रयत्न करेल.